ओंकार गवंडी, क्षितिज भायदे, साहिल कमाने. लाईनमॅनचं काम पाहायचं आपण.
सर्व प्लेयर्सची शरीरयष्टी अतिशय चांगल्या प्रकारे आहे. चांगला त्यांचा सराव होत असतो आणि इकडे पहिली चढाई खारीकवाडा संघाकडून. पहिली चढाई आहे, सावध चढाई असा फक्त निरीक्षण केलं, परतले. आणि इकडे 9 नंबरचे खेळाडू उंचपुरे खारमजगावच्या गावामध्ये एंट्री करताना डाव्या साईडला ते एका शेतामध्ये त्यांचा छोटंसं ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर त्यांचा सराव चालतो. आणि पुढील स्पर्धेसाठी आपल्या सर्व खेळाडूंना ते एकत्र करून त्या स्पर्धेमध्ये आपल्या संघाकडे यश कसे येईल या दृष्टिकोनातून त्यांचा विचारविनिमय होत असतो. आणि तशाच पद्धतीचा चांगला विचार घेऊन या स्पर्धेमध्ये हा खारमाजगाव संघ उतरलेला आहे. स्वतः चंदू कांबळे तिकडे पाठीमागे बसलेले आहेत. आपल्या खेळाडूंकडे ते पाहतायत की आपला त्यावेळचा खेळ कसा होता, त्यावेळची कबड्डी कशी होती आणि आताची कबड्डी कशी आहे. त्यावेळचा कबड्डीचा खेळ आणि आताचा कबड्डीचा खेळ याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. आता पाहतो आपण की प्रत्येक संघाकडे आकर्षक गणवेश आहेत. जुन्या वेळेला मात्र अशा प्रकारचे गणवेश नव्हते. सँडो बॉडीवर प्लेयर्स उतरायचे, कबड्डी खेळायचे.
मजगाव गावचे एक सामाजिक कार्यकर्ते जनार्दन हरी काबूकर प्रेक्षकांमध्ये बसले, तर कृपया आम्ही त्या विनंतीला मान देऊन इकडे यायचं आहे. समालोचन कक्षामध्ये येऊन बसायचं आपण. आपली बसण्याची व्यवस्था केली, आपण इकडे या. त्याचप्रमाणे लक्ष्मण बुल्लू यांनी देखील इकडे यायचं आहे.
इथे बसण्यासाठी आसन व्यवस्था करावी. काबूकर, आपली जागा तिथे नाही तर आमच्या या मंचावर आहे, कृपया आपण इकडे या. मजगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच सन्माननीय जनार्दन काबूकर यांचं इथे या कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने आगमन झालेले आहे. त्यांच्या समेत सन्माननीय लक्ष्मण बुल्लो हे देखील आलेले आहेत. रवी बैकार इकडे या त्वरित. सन्माननीय जनार्दन काबूकर, माजी सरपंच ग्रामपंचायत मजगाव यांचं आम्ही स्वागत करतोय. आमचे मंडळाचे कार्यकर्ते अजित आयरकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना जनार्दन काबूकर यांना पुष्पहार अर्पण करावं. काबूकर, धन्यवाद, आपण इथे आलात. तसेच लक्ष्मण बुल्लू यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. मंडळाच्या वतीने सन्माननीय अजित आयरकर त्यांना पुष्प मालिका देऊन त्यांचं स्वागत करतायत. धन्यवाद. काहीसा शांत खेळ सुरू आहे. कोणताही संघ धोका पत्करण्यास तयार नाहीये. फक्त चढाईवर चढाई होते, परंतु लढाई मात्र होत नाहीये. प्रेक्षकांना लढाई पाहिजे असते.
पुढील जो सामना आहे गणेश वाकीचा पाडा विरुद्ध गावदेवी मोरे. दोन्ही संघांनी सूचना लक्षात घ्या. गणेश वाकीचा पाडा, श्री गणेश वाकीचा पाडा. आपण चालू सामन्यानंतर तयार राहायचं आहे. आणि पुन्हा एकदा ही चढाई पूर्णपणे निःशब्द झालेली आहे. अजून कोणत्याही संघाला खातं खोलता आलेलं नाहीये. काही 3-4 मिनिटं झालेली आहेत, पण ह्या 3-4 मिनिटामध्ये मात्र दोन्ही संघाने सावध पवित्रा घेतलेला आहे. अजून आपलं खातं इथे खोललेलं नाहीये. तर पूर्वीची कबड्डी स्पर्धा होती सँडो बॉडीवर रंगाचे ड्रेस घालायचे, परंतु आता मात्र स्पॉन्सर जास्त आहेत आणि स्पॉन्सरच्या माध्यमातून एखाद्या संघाला गणवेश सहज उपलब्ध होतोय. त्या स्पॉन्सरचं देखील नाव पाठीमागे टाकला जातोय. आणि इकडे आपण पाहतोय स्वप्नील श्याम चव्हाण, भाजपा उपाध्यक्ष तालुका मुरुड यांच्या पुरस्कृत यांच्या माध्यमातून खारमजगाव संघाला हा जो गणवेश प्राप्त झालेला आहे, अतिशय आकर्षक गणवेश आहे. प्रो कबड्डीमध्ये आपण पाहतो की आकर्षक गणवेश आणि इकडे मात्र पहिला गुण खारीकवाडा संघाच्या खात्यामध्ये. खारीकवाडा संघाने आपलं खातं खोललेलं आहे. पहिली टॅकल झालेली आहे खारीकवाडा संघाकडून आणि पहिला गुण खारीकवाडा संघाच्या खात्यामध्ये. आणि इकडे मात्र 6 शतकांचं कडा 2 2 2. आमच्या या समालोचक कक्षामध्ये सन्माननीय जनार्दन काबूकर स्थानबद्ध झालेले आहेत. या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून त्यांची उपस्थिती निश्चितच आम्हाला आनंददायी आहे.
खारमजगावचे सामाजिक कार्यकर्ते श्री कृष्ण आशा बायकर, खारमजगावचे कृष्ण आशा बायकर यांच्याकडून आमच्या मंडळाला 501 रुपयाची देणगी केलेली आहे. मंडळ त्यांचं सततच्या ऋणी आहे. याच्या अगोदर सुद्धा त्यांनी 501 रुपयाची देणगी दिलेली होती. एकूण कृष्णा बायकर खारमजगाव यांच्याकडून मंडळाला 1001 रुपयाची देणगी केलेली आहे. मंडळ त्यांचं सततच्या ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कृष्णा भाऊ कुठे जर असाल प्रेक्षकांमध्ये तर कृपया समालोचन कक्षामध्ये येऊन स्थान बनवा. मंडळाच्या वतीने विनंती करतोय, आपण येऊन इथं समालोचन कक्षामध्ये बसायचं आहे कृष्णा बायकर. तर यापुढील सामना आहे श्री गणेश वाकीचा पाडा विरुद्ध गावदेवी मोरे. आपण पुढील सामन्यासाठी पण तयारीत राहायचं आहे. त्याच्यानंतर होणारा सामना आहे दुसऱ्या फेरीतील पाचवा सामना. चौथा येतो.
पुढील सामना जो आहे श्री गणेश वाकीचा पाडा आणि गावदेवी मोरे, त्याच्यानंतर जय हनुमान उसोली ब विरुद्ध बालमित्र नवीन मजगाव, हे दोन सामने पुढील असतील. चारही संघांनी याची नोंद ठेवायची आहे. आणि इकडे 5 नंबरचे खेळाडू एक गुण खारमजगाव संघाने वसूल केला, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा आणि इकडे 3 नंबरचे खेळाडू रेड घेऊन गेले आहेत. उंचपुरे अतिशय सावध खेळ करतायत. ओ, थोडेसे जमिनीवर घसरले. आपल्या डाव्या साईडला या पंचक्रोशीतील कबड्डीमध्ये ज्यांनी चांगलं नाव कमवलं असे 12 दिवंगत प्लेयर्स आहेत, त्यांचे इथे आपण फोटो लावलेले आहेत. एरियामध्ये ह्या ज्या 12 खेळाडूंनी कबड्डीमध्ये मोठं नाव कमवलेलं आहे, सध्या ते दिवंगत आहेत. खरोखर त्यांचं खेळ ज्यांनी पाहिलं असेल, त्यांच्या फोटोकडे बघितल्यानंतर आपणास आठवण होत असेल की त्यांचा कबड्डीचा खेळ त्यावेळेला कसा असायचा. तोच प्लेयर उल्लेखनीय आहेत. हमीद साठे, असलम सिद्दीक, पांडुरंग पाटील, बाब्या पटेल, अविनाश कोतवाल, श्यामसुंदर चोरगे, परशुराम पाटील, प्रभाकर वाडकर आणि सुंकरी दामोदर माळी. 9 नंबरचा खेळाडू उंचपुरा. खारमजगावच्या सर्व प्लेयर्सनी आपलं फिटनेस व्यवस्थित राखलेलं आहे. जिममध्ये त्यांचा सराव चालतो आणि त्या सरावाच्या माध्यमातून त्यांनी आपलं शरीर चांगल्या प्रकारे फिट ठेवलेलं आहे. जिममध्ये त्यांचा सराव चालतो. बॅकचा व्यायाम, नंतर चेस्टचा व्यायाम असतो, शोल्डर व्यायाम असतो, नंतर लेगचा व्यायाम असतो, कार्डिओ असतो. अशा प्रकारे त्यांचा सातत्याने सराव असल्याने आपलं शरीर हे फिट राहतं आणि त्याचाच फायदा हा संघ घेऊन या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. कबड्डी खेळताना कोणत्या प्रकारची दुखापत होत नाही याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणून त्या खेळापेक्षा जास्त सरावाला आणि व्यायामाला महत्त्व देतात.
आणि त्याच्यामुळे एखादा प्रसंग आला तर प्रसंगातून ते व्यवस्थित स्वतःला सावरतात आणि असतो. सराव असेल, व्यायामाची खरोखर चांगल्या प्रकारे फिटनेस आपल्याला राखता येईल आणि आपण कबड्डीमध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा करू शकतो. आणि ह्या कबड्डीच्या खेळावर बरेचसे प्लेयर्स आपल्या रायगड जिल्ह्यामधून विविध क्षेत्रामध्ये, विविध खात्यामध्ये नोकरीवर आहेत, रुजू करण्यात आलेला आहे. आणि इकडे हा 2 नंबरचा खेळाडू मयुरेश कांबळे यांच्या मालकीचा रॉयल जिम आहे. ज्या प्लेयर्सना, ज्या लोकांना असं वाटतं की आपलं शरीर फिट राहावं, त्यांनी खरोखर रॉयल जिमचा आश्रय घ्यावा.
विमान भंडार याच्यासाठी पांडुरंग धामाल यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सामना संपल्यावर घेऊन जायचं आपण. सामना विश्रांतीनंतर सुरुवात होते सामन्याला. कांबली, कुणाल कांबली चढाई करून आलाय तो JAY HANUMAN KHARIKWADA संघाच्या बाजूने. त्याच्यापुढे 5 क्षेत्ररक्षक खारीकवाडा संघाचे आपल्या उजव्या कोपऱ्यात खेळतोय. आणि आता मात्र पाहूया सुंदर पकड खारीकवाडा संघाच्या खेळाडूंकडून. थोडीशी दुखापत झालेली आहे खारीकवाडा संघाच्या खेळाडूला. दोन्ही संघ समान गुणांवर होते विश्रांतीपर्यंत. आणि आता पहिला गुण फक्त पटकावला तो पकडीच्या स्वरूपात JAY HANUMAN KHARIKWADA संघाच्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा संपन्न झाले. ज्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते मान्य प्रदीप नारायण देवेकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून या सामन्याचं उद्घाटन काल दुपारी 2 वाजता झालं. आणि या कबड्डी सामन्यांचं बक्षीस वितरण आज रात्री होईल अंतिम फेरीनंतर. आणि त्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरक आहेत सेवानिवृत्त शिक्षक म्हणजे मजगाव गावचे एक आदर्श शिक्षक म्हणून ज्यांचं नाव आहे ते अनंत पांडुरंग कमाने गुरुजी, सेवानिवृत्त शिक्षक आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आजच्या या सामन्यांचं बक्षीस वितरण होणार आहे अनंत पांडुरंग कमाने गुरुजी यांच्या हस्ते. तर पुन्हा एकदा आपण बोलूया सामन्याकडे. विश्रांतीपर्यंत दोन्ही संघांकडे समान गुण होते. आणि आमच्या कार्यक्रमाचे बक्षीस वितरक माननीय अनंत कमाने गुरुजी यांच्याकडून आमच्या मंडळाला 1501 रुपयाची देणगी गेलेली आहे. मंडळ त्यांचं सत्यशरण आहे. कार्यक्रमाचे बक्षीस वितरक अनंत पांडुरंग कमाने गुरुजी यांच्याकडून आमच्या मंडळाला 1501 रुपयाची देणगी गेलेली आहे. भरघोस देणगी गेलेली आहे. मंडळ त्यांचं सत्यशरण आहे. धन्यवाद. तर पुन्हा एकदा हेमंत कांबली.
तर पुन्हा एकदा बोलूया आनंद कमाने गुरुजींच्या समालोचनाकडे.
तर इकडे खारीकवाडा संघ एक गुणांच्या आघाडीवर आहे. मध्यंतरापर्यंत दोन्ही संघ समान गुणांवर होते आणि त्याच्यानंतर मध्यंतरानंतर पहिली टॅकल खार मजगावच्या प्लेयरची झालेली होती.
हा, प्रतीकला घेऊन ये.
आणि त्याचा फायदा आता इकडे मात्र खारीकवाडा संघ कितपत उठवतो हे पाहायचं आहे. खेळ लढाईमध्ये काहीतरी घडेल अशी अपेक्षा असते, पण तसं काही इथे घडत नाहीये. दोन्ही संघ आटोकाट प्रयत्न करतायत आणि इकडे मात्र हवेमध्ये हात उंच करीत इशारा केलाय की मी एका प्लेअरला बाद केलंय आणि अशा रीतीने पुन्हा एकदा दोन्ही संघ समान गुणावर आलेले आहेत. दोन्ही संघ समान गुणांवर आहेत. थोडीशी विश्रांती आणि या विश्रांतीमध्ये सर्व प्लेयर्स दोन्ही संघाचे एकत्र येतात आणि पुढचा खेळ कसा करायचा याचं थोडंसं विचारविनिमय करतात. स्वतः कोच मैदानामध्ये यावेळेला उतरू शकतात, मार्गदर्शन करू शकतात. आणि इकडे पुन्हा एकदा एक आकर्षक चढाई आपल्या उजव्या साईडला, कोणत्या प्रकारचा प्रयत्न होत नाहीये, रिक्त असते परत आणि त्यांना प्रत्युत्तर म्हणून खारमजगाव संघाचे एक उंच पुढे खेळाडू की ज्यांच्या चढाईमध्ये निश्चितच विश्वास आहे, जोश आहे, काहीतरी करू होऊ शकेल, काहीतरी करामत होईल या उद्देशाने त्यांचा निश्चितच चांगला प्रयत्न. जय बजरंग खारमजगाव. अतिशय सुंदर अशी चढाई, कशी लात हवेत मध्ये आपल्या उजव्या साईडने कसे हवेमध्ये फिरवले होते आणि कोपराक्षाला थोडंसं चकवलं. रिक्त असते परत राहुल रवींद्र मेस्त्री पुरस्कृत हा गणवेश खारीकवाडा संघाने परिधान केलेला आहे.
हॅलो.
तर ही कोणताही वार असो, शनिवार असो, रविवार असो आणि यावेळेला मात्र सोमवार मंगळवार ह्या दोन दिवसामध्ये ही स्पर्धा इथे भरवली गेली आहे. हे 43 वर्ष आहे आमच्या मंडळाचं. आणखी यावेळेला इथे घाई नडलेली आहे, अति घाई आणि संकटात नाही मैदानाच्या बाहेर विश्रांती घेईल. आणि आता मात्र खारीकवाडा संघ 2 गुणांच्या 1 गुणांच्या पिछाडीवर असावा.
आहे. शेवटची 5 मिनिटं शिल्लक आहेत. एक गुणांची आघाडी आहे. खारमजगाव संघाकडे एक गुणाची आघाडी आहे. पाहूया, एक गुणाची आघाडी. इकडे खारीकवाडा संघाकडे पिछाडी कशी भरून काढतायत हे बघणं फार महत्वाचं आहे. आघाडी कमी होऊ द्यायची नाही असं खारमजगावचा निश्चय असणार. आणि इकडे हा 9 नंबरचा प्लेअर अतिशय सुरेख खेळतोय, चांगला खेळ करतोय. प्रेक्षक त्याच्या त्या चढाईकडे पाहतायत, थोडीशी आपल्या टाचा उंच करतायत आणि प्रेक्षक त्या प्लेयरची चढाई बघण्यासाठी उत्सुक होत आहेत. गेल्या वर्षी ज्या संघाने प्रथम पटकावला होता असा हा जय बजरंग खारमजगावचा संघ इथे पुन्हा पूर्णपणे जोशामध्ये आलेला आहे. गेल्या वर्षी या संघाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं होतं आणि सातत्याने याही वर्षी या स्पर्धेचं विजेतेपद आपल्याकडे कसं येईल या उद्देशाने खारमजगाव संघ जोरदार प्रयत्न करतोय.
दरम्यान चालू सामना संपायला काहीशी मिनिटं, अंतिम टप्प्यात असलेला खेळ सुरू आहे. काहीशी मिनिटं शिल्लक आहेत. तर यापुढील सामना असेल श्री गणेश वाकीचा पाडा विरुद्ध गावदेवी मोरे. आमच्या गावचे जावई तसेच अलिबाग कोपरपाडा या संघातील एक कबड्डीपट्टू म्हणून ज्यांचं नाव आहे ते अजय शेडगे हे प्रेक्षकांमध्ये उभे आहेत. त्यांनी कृपया समालोचन कक्षेमध्ये यायचं आहे. अजय शेडगे, आपण कोपरपाडा अलिबाग या संघातून जे खेळाडू खेळ करतात कबड्डीचा ते अजय शेडगे प्रेक्षकांमध्ये आहेत, त्यांनी इकडे यायचं आहे. समालोचन कक्षेमध्ये जी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तर दरम्यान सामना संपायला आणि अजय शेडगे यांचा मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आमच्या विनंतीला मान देऊन कोपरपाडा अलिबाग या संघाचे कोपरा मध्यरक्षक जे काम करतात ते अजय शेडगे इथे विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष सुरेश भोईर यांच्या हस्ते पुष्पांजली देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्यांचा स्वीकार करायचा आहे अजय शेडगे यांचा. धन्यवाद. पुन्हा एकदा सामना संपायला 3 मिनिटं असं पंचांनी घोषित केलेलं आहे आणि 4 खेळाडू जय हनुमान खारीकवाडा संघाचे त्यांच्यासमोर चढाई करतोय कुणाल कांबळे, जय बजरंग खारमजगाव संघचा खेळाडू. जय बजरंग खारमजगाव संघाने गेल्या वर्षी अंतिम फेरीमध्ये विजय पटकावून प्रथम क्रमांक पटकावणारा हा संघ आहे जय बजरंग खारमजगाव गतवर्षीचा. तर तो संघ आता लढाई करतोय जय हनुमान खारमजगाव संघाबरोबर. काहीशी मिनिटं सामना संपायला आहेत.
तर पुढील सामना असेल श्री गणेश वाकीचा
कौतुक करतात. अनेक स्पर्धा याच्यापूर्वी झालेल्या आहेत, आपणास माहिती नसेल. जवळजवळ 15 वर्षापूर्वी मला असं आठवतंय की मुरुड येथील वांदे येथे स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये दिघी संघाचा इम्तियाज तुर्की सेमीफायनलचा सामना होता. स्वतः नाबाद होता, पण पंचांनी त्यांना तिथे बाद दिलं होतं. एक वाद निर्माण झाला होता आणि अशा वेळेला त्यांनी सांगितलं इम्तियाज तुर्की याने की मी बाद आहे. म्हणजे स्वतः बाद नसताना पंचांचा निर्णय केला, त्यांनी मान्य केला आणि वाद टाळला. आणि या खेळाडूमुळे निश्चितच प्रेक्षकांनी इम्तियाज तुर्कीला अतिशय उंच धरलं होतं, त्याला चांगल्या प्रकारे शाबासकी दिली होती आणि अशा प्रकारचा प्लेयर्स असावा अशा सर्व प्रेक्षकांची धारणा. आणि म्हणून मला वाटतं प्रामाणिकपणा फार महत्त्वाचा आहे, खेळाडू ते फार महत्त्वाचे. आणि इकडे खारमाजगाव संघाने एक टॅकल केले आहे. शेवटचा काही क्षण शिल्लक आहे. 3 क्षेत्ररक्षक खारीकवाडा संघाच्या मैदानामध्ये सज्ज आहेत, हजर आहेत. 1 आणि 2 अशी क्षेत्ररक्षक रचना. हलकीशी चढाई आहे, कोणत्या प्रकारचा प्रयत्न नाहीये. खारमाजगाव संघाकडे काहीशा गुणांची आघाडी आहे याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणून ते सावध खेळ करतायत. शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे. पाहूया 1 मिनिटामध्ये काय होतोय. 7 क्षेत्ररक्षक विरुद्ध 1 खारीकवाडा संघ. जोरदार प्रयत्न होणार. पंचांनी सूचना केली की शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे आणि आता मात्र पूर्ण प्रयत्न फसलेला आहे. चौडा पकड झालेली आहे, टॅकल झालेली आहे आणि आता मात्र 2 क्षेत्ररक्षक खारीकवाडा संघाच्या मैदानामध्ये हजर आहेत. 2 विरुद्ध 1 अशी इथे लढत. आणि यावेळेला मात्र पाहूया, धोका पत्करण्यास तयार नाही आहेत. काही क्षणापूर्वी पंचांनी सूचना केली होती, शेवटचा 1 मिनिट शिल्लक आहे याची जाणीव त्यांना असावी. पुढील जे आम्ही 2 सामने पुकारलेले आहेत, चारही संघांनी कृपया नोंद ठेवा. आपणा स्वयं मैदानाकडे यायचं आहे. पहिला सामना असेल श्री गणेश वाकीचा पाडा आणि गावदेवी मोरे. दोन्ही संघांना पहिला खारीकवाडा संघ आणि आता मात्र सामना संपलेला आहे. एखादी चढाई झाली असती तर मात्र काहीतरी घडलं असतं.